नमस्कार मित्रांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर चाळीसगावचा गाय बाजार हा खूप मोठा गाय बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला भरपूर प्रमाणात गाई पाहायला भेटतील. इथं व्यापाऱ्यांच्या पण गाई मित्रांनो आणि शेतकऱ्यांच्या पण गाई तुम्हाला भरपूर प्रमाणात पाहायला भेटतील. बघू शकता मित्रांनो बाजार वगैरे तुम्ही. तर इथं तुम्हाला 20-25 हजारापासून तर 1 लाखपर्यंत किमतीच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटतील मित्रांनो. तर हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो. इथं फक्त तुम्हाला बाजाराच्या दिवशी गाई पाहायला भेटतील, इतर दिवस इथं गाई नसतात मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मग तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या गाई दाखवतो. तर मित्रांनो गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता, एक नंबरची क्वालिटी आहे मित्रांनो, एक नंबर वस्तू आहे.
चल पैसा राहिला.
एकदम गरीब आहे, अजून 10-12 दिवस टाइम आहे तिला, एकदम गरीब.
किती वेळाची?
पहिला चार 12 दिवस टाइम आहे.
फक्त पहिल्यामध्ये का? अरे वा, एक नंबर क्वालिटी.
सांगा ये बघा, पहिल्या जोताला 20-22 लिटर दूध प्याल काही वासरी.
अरे वा, पहिल्या वेळेला चार दाते फक्त.
चार दाते.
अरे वा.
फक्त एवढी आणि एकदम रगड मगड खायला.
तर मित्रांनो बघू शकता क्वालिटी, एक नंबरची क्वालिटीची गाय आणलेली आहे. हा एक मिनिट थांबा, इकडं बघा.
असं नाही नाकात बोटं धरून मग खाली बसते,
बरं.
एकदम गरीब.
तर मित्रांनो 10-12 दिवसाचा टाइम आहे, एक नंबरची वस्तू आहे, बघू शकता तुम्ही.
20 लिटर दूध द्यायला पाहिजे, 20 लिटर.
20 लिटरची आहे मित्रांनो.
80,000. अरे बाजार मा वासरी बाजार मा बौर बौर.
कुठले दादा ती?
दुसऱ्या वेतातली मित्रांनो, एक नंबरची क्वालिटी, प्रवीण वॉशेस क्वालिटीच्या गाई आणत असतात मित्रांनो. आज त्यांनी एकच आणली बाजारामध्ये. आज आपण एकच आणली बाजारामध्ये.
बाजारात एकच आहे, घरी आहेत अजून काही.
बरं, घरी आहेत ना गाई आपल्या? बरं, ही 20 प्लसची का?
20 प्लसची आणि टाइम अजून 10-12 दिवस टाइम आहे वासरी.
बरं, 10-12 दिवस टाइम आहे का? इथं बाजारामध्ये मागणी लागली का?
मागताय तर कमी मागताय बाजारात.
कमीमध्ये मागताय का? आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
फायनल 75,000.
फायनल 75,000 पर्यंत आपल्याला फायनल करायची आहे का?
लई मोठी गाय आहे आणि चांगली आहे, आपल्या वातावरणाला मॅच आहे.
हा मोठे, बरोबर आहे, असं आहे का?
हा पाप नाही.
अरे वा. तर मित्रांनो वातावरणाला सूट होणारी गाय बघू शकता.
20 लिटर 20 लिटर भरणे गाय. काय ते बटन खाणार तुला काहीच चालले.
चला, तर मित्रांनो, तुम्हाला जर अशा क्वालिटीच्या काही खरेदी करायची असेल तर प्रवीण भाऊशी संपर्क करायला विसरू नका. प्रवीण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9511641844. नाव प्रवीण राजपूत.
गाव?
मिळून बाऱ्याहून 2 किलोमीटर आपलं गाव आहे बहुरगाव. तिथं अशा गाय अवेलेबल भेटतील. कधी भेटतील, उद्या बी आला तरी उद्याही भेटतील.
चालेल चालेल. तर मित्रांनो, अशा खात्रीशीर काही खरेदी करायची असेल तर प्रवीण भाऊशी संपर्क करा. 20 लिटरची गाई मित्रांनो ही. आता कसं आहे, उन्हाळ्यामुळे मित्रांनो गायींची किंमत थोडी कमी आहे, नाही तर हीच गाई 1 लाखाच्या पुढे दिली असती मित्रांनो त्यांनी. हो, काय किंमत आहे म्हणजे गायची?
सांगायला 70,000 रुपये किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल.
सांगायला 70,000 रुपये का?
70,000 रुपये, दोन दात वासरी.
दोन दात आहे का फक्त?
दोन दात आहे. हे पण दोन दात आहे, ती सहा दात आहे.
या पण आपली आहे का?
हा.
एक दोन दात सहा दात आहे का? किती वरचे दिवस बाकी घ्यायची?
वरचे दिवस बाकी अजून 7-8 दिवस घेईन.
7-8 दिवस. कुठले आपण?
तिरपोळे, मिळून बारा तिरपोळे.
असं आहे का? काय नाव आपलं?
योगेश गटरी.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9822209027.
नमस्कार. इथं काय बाजारात मागणी लागली का?
मागणी लागली तिला 65-63ची मागणी.
आपले पाहण्याला अपेक्षा कितीपर्यंत?
65 पर्यंत.
65 पर्यंत आहे का? बरं. या पण कापणी आहे ना?
हा, हे पण का ही पण दोन दाते.
ही पण दोन दात आहे.
हा, हिला 5-5 लिटर दूध एकला वासरी.
हिला 5-5 लिटर आहे का? तर मित्रांनो, ही पण कापणी हे बघू शकता. हिची किती भाऊ सांगायला? हिची किती किंमत?
तिथं सांगायला 65 आहे.
हिचे 65,000 सांगायला आहे का? तर मित्रांनो, हिला 5-5 लिटर दूध चालू आहे. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल मित्रांनो तर तुम्हाला त्यांचा व्हिडिओमध्ये नंबर वगैरे दिलेला आहे, तसं त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. चांगल्या क्वालिटीच्या गाई मित्रांनो. या दोघी दोन दोन दाती.
हिला पाणी वाढल.
किती दिवसाची कच्ची का काही?
15 दिवस दादा.
15 दिवस गेल काही.
हो.
बरं, एकच आणली का आपण?
हा, एकच आणली.
एकच आणली. काही तर बाजारात मागणी वगैरे लागली का?
हो, मागताय.
कितीपर्यंत मागताय?
मागताय ते 70.
70पर्यंत मागताय का? आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
75.
75ला आपल्याला द्यायची आहे.
हो ना, नाही.
तर मित्रांनो, इथं बाजारामध्ये 70पर्यंत मागताय, त्यांची 75पर्यंत अपेक्षा आहे. किती वेळ यायचे?
दुसऱ्यामध्ये.
फक्त दुसऱ्यामध्ये का? आता पहिल्या वेताला किती दूध काढलंय त्याने?
हो. 12, 11-12 काढलेले.
एका टायमाला का?
हो.
तर मित्रांनो, पहिल्या वेताला एका टायमाला 11-12 दूध काढले ना. कुठल्या आपण?
कोतगाव.
कोतगावचे का? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9975 42 85 26.
चालेल. बरं, आता घरी आहेत का नाही काही आपल्याकडं?
हो ना, आहे ना, 5 गाई.
आहेत, 5 घेत का?
हो.
तर मित्रांनो, जर कोणाला काही खरेदी करायची असेल, जवळपासचे कोणी शेतकरी असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये.
ते नाही होणार.
लय गरीब आश्रम, लय शांत, ताजी जनलेली, खाली गोरा आहे.
काय किंमत व्हायची?
किंमत तिची 65,000.
65,000 रुपये का?
शिकावरच ताजी जनलेली, 6 दात वासरी.
ताजी जनलेली चिकावर आहे का? 6 दात आहे का?
हो, 6 दात वासरी.
6 दात आहे. कुठले आपण?
तिथले नांदगावचे.
नांदगावचे. काय आपला व्यापार आहे का?
हो.
किती काय आणल्या तुम्ही आज?
आज काय 3 गाय आणलेल्या आहे.
हे पण आपली आली का? हिला पण दूध आहे का आपली? ती ती जणायला आहे का?
ती जाणायला आहे, तिला बाकी आहे अजून. हो.
आणि तिकडची आपली का?
नाही, ती नाही आपली. ही एक आहे, ही एक आहे.
तुझा नाही काय विषय.
हिला किती दूध चालू आहे?
ती चिकावर आहे दादा.
ती पण चिकावरती आहे का?
हो.
तर मित्रांनो, ही गाभणी बघू शकता.
मी मागच्या तर त्यांच्याकडून गेले ना,
आपण दिले ना त्यांना एक.
हो, नंबर आहे का तुमचा?
तुमच्यापासून घेतली तर यांच्यापासून बी गेले.
आहे नंबर 7775890616.
नाव काय आपलं?
प्रसाद बाप्पू चव्हाण.
हिची किती सांगायला किंमत वगैरे?
हिच्यावाले सांगायला 70,000 रुपये.
हिची सांगायला 70,000 रुपये.
हा, कमी जास्त होईल व्यवहारात.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हिची वाली 18 ते 20 लिटर पिळायची गॅरंटी.
असं आहे का? अरे वा, दोघं टायमाचं, दोघं टायमाचं, दोघं टायमाचं.
हा, दुधाची गॅरंटी. हो हो.
काय दिलंय तिने?
तिने गोरा दिलेला आहे.
गोरा दिलेला आहे का? तर मित्रांनो, दोघं टायमाचं 18 18 पिण्याची गॅरंटी मित्रांनो, पिल्लेलं आहे त्यांनी अगोदर.
व्यापार आहे मित्रांनो त्यांचा. आपला घरी पण असता का काही?
हो, गाई घरी पण पाहायला भेटेल.
नेहमी आणत असता का तुम्ही?
हो हो हो, नेहमी दर आठवड्यामध्ये आमच्या 5-6 गाई राहतात.
बरोबर. आपला प्रॉपर पत्ता काय आहे?
कोपरगाव टाकळे.
असं आहे का?
हो.
बरं, आपलं नाव काय?
प्रसाद बापू चव्हाण.
प्रसाद बापू चव्हाण.
हो.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7775890616.
आता या चाळीसगाव बाजारात नेहमी आणता का तुम्ही काही?
हो, कंटिन्यू दर शनिवारी गाई राहते आपल्या, 4-5 गाई राहते.
दर शनिवारी काही आणता.
हो
जर तिकडं नाही जमलं तरी बाजारात पण आपण काही देऊ शकता.
हो हो हो, आमचं पहिल्यापासून रुटीन आहे.
चालेल चालेल. असं आहे का? तर मित्रांनो, जर तुम्हाला खात्रीशीर काही घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करू शकता. तुम्हाला प्रत्येक गाय दोघी ती हिची किती सांगायला का आपल्याची?
हिच्यावाले 65,000 रुपये सांगा.
हिची 65,000 रुपये का?
हो, अजून 8-10 दिवस बाकी आहे तिला.
बरं, तिला 8-10 दिवस बाकी आहे का?
ही वेलेली.
हो, ही गेलेली आहे का?
हॅलो, चला व्यवहार चला.
हो यार, चालेल करा. तर मित्रांनो, तुम्हाला गायींची किमती वगैरे सांगितलेली आहे. जर कोणाला गाई घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करू शकता. त्यांचा तिकडे व्यवहार चालू आहे मित्रांनो गाईचा.